तुम्हाला पण कार्यक्रमामध्ये बनवते ती एकदम तशीच टेस्टला लागणारी गव्हाची खीर बनवायची आहे का? खपली गव्हाची नाही, साध्या गव्हाची बनवायची आहे, पण एकदम टेस्टी बनवायची आहे. तर कशी बनवायची तुम्हाला सांगते. तर त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी बघा, मी एक दिवस आणि एक रात्र हे गहू स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं. एक दोन तीन वेळा स्वच्छ पाण्यानं धुतलं आणि नंतर भिजत घातलेलं. आता ह्यातलं पाणी काढून घेऊया. हे डबल फुललेलं आहे बघा भिजून. पाणी काढून घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया. आणि आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून एक दोन तीन सेकंद फक्त फिरवून घ्यायचं आहे. जास्त बारीक करायचं नाही, पेस्ट करायची नाही आपल्याला, फक्त असं जाडसर बारीक मोठं करून घ्यायचं आहे. तर बघू शकताय तुम्ही या पद्धतीनं बारीक केलेलं आहे. आता हे बारीक केलेलं गहू एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि शिल्लक राहिलेलं जे गहू आहे की नाही ते पण तसंच बारीक करून घेऊया. सगळं बारीक करून झालंय, आता कुकरमध्ये टाकूया हे सगळं. आणि ह्यामध्ये मी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे बघा. आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, त्याच्यासाठी एक ग्लास पाणी टाकून घेतले. नंतर याचं झाकण लावून कुकरच्या आपल्याला एक चार ते पाच शिट्ट्या मारून घ्यायच्या आहेत. त्या गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे. आता आपण खीरमध्ये टाकण्यासाठीचे जे ड्रायफ्रूट्स लागणार आहेत ते चॉप करून घेऊया. ह्याच्यामधून एकसारखं चॉप होतंय बघा. आता ही शिजले का बघूया आपण, चार ते पाच शिट्ट्या झालेल्या आहेत त्या. तर बघू शकताय मस्त शिजलेलं आहे. गॅसवरती एक कढई ठेवूया आणि कढई चांगली तापली की मग ह्यामध्ये मी दोन चमचा तूप टाकले. तूप मेल्ट व्हायला लागलं की मग ह्यामध्ये आपण चॉप करून घेतलेलं ड्रायफ्रूट्स टाकूया. आणि नंतर लगेचच ह्यामध्ये बारीक चिरलेलं म्हणजे पातळ खोबरं चिरले मी, ते पण टाकून घेतले. हे सगळं हलवून घेतलं म्हणजे चांगलं भाजून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये आता आपण जी शिजवून घेतलेली गव्हाची कणी आहे की नाही ती सगळी ह्यामध्ये टाकूया. आणि गूळ पण टाकायचा आहे. मी एक वाटी गूळ घेतलाय आणि वेलची पूड टाकल्या. एक जायफळ घ्यायचं आणि थोडंसं खिसून टाकायचं आहे ह्यामध्ये. जायफळमुळं खिरीला टेस्ट एक नंबर लागते. आणि हे आता सगळं मिक्स करून घेऊया. म्हणजे यातला जो गूळ आहे का नाही सगळा मेल्ट झाला पाहिजे, असं शिजवून घ्यायचं म्हणजे सगळी खीर अशी शिजली जात्या. तर बघू शकताय मस्त अशी खीर आपली शिजलेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि अशाच रेसिपीसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या रेसिपीच्या ऑल नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळत राहतील. चला तर मग भेटू अशाच एका नवीन छान छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा आणि मजेत राहा.